एकीकडे महाराष्ट्रात पाण्याच्या थेंबा थेंबासाठी धडपड सुरू असतानाच सर्वात जास्त पर्जन्यमान असलेल्या कोकणात मात्र पाणी वाचवण्याच्या बाबतीत आता जागरूकता दिसून येते. बऱ्याच विचारवंतांनी व्यक्त केलेल्या मतांनुसार तिसरं महायुद्ध झालंच तर ते पाण्यासाठी होईल हे लक्षात घेता युद्धात रक्त गाळण्यापेक्षा शांततेत पाण्याचं संवर्धन करणं कधीही चांगलं. हाच विचार लोकचळवळीच्या माध्यमातून लोकांच्या मनात रुजवण्यासाठी कुडाळ पंचायत समिती गेली 7 वर्ष बंधारा अभियान सातत्यानं राबवते. कुडाळ तालुक्यातील दरवर्षी लोकसहभागातून वनराई आणि कच्चे बंधारे बांधले जात आहेत, परंतु याला लोकचळवळीचं स्वरूप देऊन तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी, सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, कर्मचारी आणि ग्रामस्थ, शेतकरी यांच्या सहभागातून कुडाळ पंचायत समितीमार्फत 5 जानेवारी हा दिवस बंधारा पाहणी विशेष मोहीम म्हणून राबवण्याचं निश्चित करून गेल्या 2 महिन्यांपासून अभियान कालावधीत प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात बंधारे बांधण्याचं नियोजन करण्यात आलंय. यामध्ये अंगणवाड्या, युवक क्रीडा मंडळ, बचत गट, स्वयंसेवी संस्था, विविध कर्मचारी संघटना, ग्रामस्थ यांनीही सहभाग घेतलाय. यापूर्वी कुडाळ तालुक्यात वनराई आणि कच्चे बंधारे हीच संकल्पना लोकांमध्ये सर्वश्रुत होती, परंतु गेल्या 6 वर्षांपासून या संकल्पनेला छेद देऊन इथल्या नैसर्गिक परिस्थितीनुरूप विजयी बंधारा आणि खरी बंधारा या नवीन संकल्पना कुडाळ पंचायत समितीनं प्रात्यक्षिकांद्वारे लोकांसमोर आणल्यात. या बंधाऱ्यांचा शुभारंभ आज कुडाळ तालुक्यातील आंदुर्ले गावात करण्यात आलाय.
कुडाळ तालुका आपण प्रत्येक वर्षी लोकसहभाग आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून साधारणतः 1000 बंधारे बांधत असतो. यावर्षीसुद्धा आज आपण साधारणतः 1060 इतके बंधारे ग्रामपंचायत आणि लोकसहभागाच्या माध्यमातून पूर्ण करत आहोत. तर त्याचबरोबर आज आपण जे रोजगार हमीमधनं इतर जी कामं झालेली आहेत त्याचंही पाहणी आणि भूमिपूजनही इथे करत आहोत.
कुडाळ तालुक्यात आपण प्रत्येक वर्षी लोकसहभाग आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून साधारणतः 1000 बंधारे बांधत असतो. यावर्षीसुद्धा आज आपण साधारणतः 1060 इतके बंधारे ग्रामपंचायत आणि लोकसहभागाच्या माध्यमातून पूर्ण करत आहोत. तर त्याचबरोबर आज आपण जे रोजगार हमीमधनं इतर जी कामं झालेली आहेत त्याचंही पाहणी आणि भूमिपूजनही इथे करत आहोत.
माझे नाव रवीना रवींद्र मयेकर. मी आंदुर्ला गावात राहते. आम्हाला ग्रामपंचायतीकडून जे भाजीचे किट मिळाले त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये आम्हाला चवळी, लाल माठ, मटार अशा प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या होत्या. त्याचा आम्हाला खूप जे इन्कम पण भरपूर मिळालं त्याच्यामध्ये. आणि ते भाज्या पण चांगल्या असतात, चांगल्या प्रतीचा म्हणजे इन्कम मिळतं त्याच्यामध्ये. आणि हा प्लॉट आम्ही केलेला आहे आणि एक प्लॉट तिथं दुसरीकडे पण आहे. अशा बऱ्याच काही आम्ही पिकवतो.
माझं नाव रवींद्र मधुसूदन लाट, राहणार जुईवाडी, आंदुर्ले. मी भाजीचा धंदा 2015मध्ये माझं ॲक्सिडेंटमुळे हँडिकॅप झालो आणि त्याच्यात उदरनिर्वाह करण्यासाठी घरामध्ये माझे 6 माणसं आहेत आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी मी भाजीपाल्याचा धंदा करायचा ठरवलं. तर त्याच्यात मला आमचे गावचे सरपंच अक्षयजी तेंडुलकर यांनी मला भाजीचं पीक म्हणजे बियाणं दिलं. याच्यापूर्वी मी विकतच आणत होतो, पण सरपंच साहेबांनी मला भरपूर हे सहकार्य केलं आणि ते मी हे राबवत आहे आणि याच्यावर मी माझा 6 माणसांचा उपजीवी करीत आहे. तरी मी माझ्या इतर शेतकऱ्यांनी बी हे असंच हे जर करून पालेभाजी किंवा आणि काय मका तर चांगला त्याचा फायदा होईल.
परिसरातच
परिसर.
नमस्कार, माझं नाव रवीना रवींद्र मयेकर. आम्हाला ग्रामपंचायत आंदुर्ले व पंचायत समिती यांच्याकडून जे भाजीचं किट मिळालं त्याच्यामध्ये आम्ही ही भाजी केलेली आहे. ही बघा, मुळा, लाल माठ, चवळी, मका अशा प्रकारची भरपूर म्हणजे आम्ही भाज्या करतो. त्याच्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रतीचं बियाणं असल्यामुळं आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे त्याच्यातून इन्कम मिळतं.
केशव महादेव दाभोलकर, राहणारा पिंपळाची रेवटी, आंदुर्ले. माझ्या इथे
गुरं किती असतात ते सांग.
माझी गुरं 8 आहेत. त्यांच्यासाठी मी <coughs> गोठा मंजूर झालेला आहे. अगोदर मी ओपन जागेत गुरं बांधायची. आता पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून मला हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा मंजूर झालेला आहे. त्याच्यात मी हा गोठा बांधणार.
आज आंदुर्ले ग्रामपंचायतमध्ये आंदुर्ले गावामध्ये पंचायत समिती स्तरावरनं सर्व जिल्हा परिषद स्तरावरनं जे अधिकारी आले आहेत, बंधारा वनराई बंधारे मोहीम या ठिकाणी आज बंधारा दिन म्हणून आज साजरा करत आहेत. आणि आंदुर्ले गावामध्ये सांगायचं झालं तर पूर्ण 1250 हेक्टरचं संपूर्ण आमचं गाव आहे आणि त्यात जवळजवळ 250 हेक्टर क्षेत्र हे लागवडीखाली आलेलं आहे. आणि याचं हे लागवडीखाली जे क्षेत्र आहे ते आम्ही आता नोव्हेंबरनंतर पूर्ण जे आम्ही आमच्या गावात बंधारे मोहीम राबवतो आणि त्याच्यावरच ही सर्वात जास्त लागवड आणि आमची बागायती आणि आमचे शेतकरी हे जास्त अवलंबून असतात. कारण बंधारे घालणं हे सगळ्यात सर्वात जास्त गरजेचं आहे. आपण आता बघायला गेलं तर पाण्याची कमतरता साधारण फेब्रुवारीनंतर बऱ्याचसं पाण्याची पातळी कमी होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे त्यांची शेती आहे, जी उन्हाळी शेती वगैरे घेतो याच्यासाठी किंवा जनावरांचा पाणी पिण्यासाठी सुद्धा पाण्याची कमतरता आढळते आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी आपण बंधारे घालणं गरजेचं आहे. आंदुर्ले गावात आता बघायला गेलं तर 5 आमचे पक्के बंधारे आहेत आणि हे दरवर्षी आम्ही नोव्हेंबरच्या सुरुवातीपासून हे बंधारे आम्ही नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत घालून पूर्ण करतो. त्यानंतर आम्ही कच्चे बंधारे बचत गटाच्या माध्यमातून आणि आमचे सर्व शेतकरी मिळून हे कच्चे बंधारे घालतात आणि लोकसहभागातून आम्ही सर्व हे बंधारे घालतो आणि याच्यासाठी आम्हाला सहकार्य करतात आमचे पंचायत समिती स्तरावरील कृषी विभाग तसेच लघु पाटबंधारे विभाग आम्हाला प्रतिवर्षी सहकार्य करतात. बरेचसे शेतकरी शेती बागायती या ठिकाणी या बंधाऱ्यांवर आमची अवलंबून आहे.
नमस्कार, माझं नाव दिगंबर रामचंद्र मयेकर, मी आंदुर्ले गावचा रहिवासी आहे. मला आमच्या आंदुर्ले ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या पंचायत समितीमार्फत माझा जो गुरांचा गोठा मला मंजूर झालेला आहे. यापूर्वी माझ्याकडे जी गुरं आहेत ती गुरं कच्च्या गोठ्यात मी बांधायचो आणि आता ग्रामपंचायत आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकांच्या माध्यमातून मला या गोठ्यासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मदत प्राप्त झालेली आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. ग्रामपंचायत आभारी आहे, सरपंचांचा आभारी आहे आणि सर्व आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे कृषी सहाय्यक, पशुपर्यवेक्षक चव्हाण साहेब आमचे, या सर्वांचा मी आभारी आहे. अशीच मदत आम्हाला मिळत राहो आणि लोकांना त्याच्यामुळे एक स्फूर्ती मिळेल की बाबा आपण काहीतरी करत राहावं, जर अशी मदत आपल्याला मिळत राहिली. खरं तर हा टास्क खरोखरच सुंदर होता. व्हिजिट देणे हा टास्क खरोखरच सुंदर होता, कारण या टास्कमुळे लोकांना एक चालना मिळाली की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे पुढे. याच्यातून लोकांना आता आपण जर बघितलं काही काही लोकांना अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ झाला.
प्रत्यक्ष आता असं म्हटलं तर की बऱ्याच वेळा लोकांना फक्त काय दिलं, लोक योजनेचा लाभ घेतात सबसिडीसाठी, ह्याच्यासाठी, त्याच्यासाठी. पण आज आपण प्रत्यक्षच बघितलं की अधिकाऱ्यांचं आपण बघितलं की जे लोकांना जे मिळालं आहे त्याचं लोकांनी चीज केलेलं आहे. म्हणजे काही लोकांच्या खरोखरच जे उपजीविक जे साधन होईल ते होतं ते साधन त्यांनी निर्माण केलेलं आहे या योजनांच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचे टास्क इथे होत राहोत अशीच मी प्रार्थना करतो आणि मी सर्वांचे आभार मानतो. Thank you.
आज आमच्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदच्या अंतर्गत आंदुर्ले गावा वतीने बंधारे सांगता समारोह साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सन्माननीय BDO साहेब <clears throat> Tanpure साहेब सकाळी उपस्थित होते. त्या अनुषंगाने सुमारे 1000 बंधारे पूर्ण झाले आहेत. अजून सुरू आहेत गावात तालुक्यात बंधारे. तर त्या अनुषंगाने MREGS अंतर्गतची कामं गुरांच्या गोठ्यांचा शुभारंभ करण्यात आला. 2 गोठ्यांचा सरपंच आणि त्यांच्या टीमने इथे चांगल्या प्रकारे मेनिकेट्स वाटप केले आहे. त्या मेडिकेट्सचे बचत गटाची उभारणी केली, मेनिकेट्सची प्लॉट्स बघण्यात आली, लागवड बघण्यात आली. त्याच्यात बचत गटाने केलेल्या वांगी लागवड, फळबाग लागवड, काजू लागवड MREGSमधल्या, तसेच MREGSची वृक्ष लागवड अशा प्रकारची आज कामं पाहणी करण्यात आली. आणि आज मुणगी येथे जो चांगला उत्कृष्ट असा बंधारा, मुणगीचा बंधारा बांधण्यात आला, त्याचा बॅकवॉटरची पाहणी केली, जवळपास 5-6 गावांना बॅकवॉटरचा उपयोग होईल अशा प्रकारे हे मुणगीचं चांगलं आहे. सरपंच आणि उपसरपंच त्यांच्या टीमने चांगली बांधणी केली आहे बंधारे. तसेच या गावात सुमारे आजपर्यंत नोव्हेंबरपासून आजपर्यंत 15 ते 20 बंधारे झाले, त्याचे 5 पक्के बंधारे झाले आहेत. आणि आज मुणगी जुईवाडी येथे चांगला प्रत्यक्ष बंधारा बांधण्यात आला आणि तो जुईवाडी तिथे सरपंच, बचत गट, महिला यांनी श्रमदान स्वतःहून केले. तसेच आमच्या कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती विस्तार अधिकारी यांनी सुद्धा स्वतःहून श्रमदान करून आज इथे बंधारा बांधण्यात आला आहे. आमच्या तालुक्यात सुमारे 1000च्या जवळपास आज बंधारे बांधून पूर्ण झाले आहेत. अजूनही बंधाऱ्याचा पीक साखर आमच्या संध्याकाळपर्यंत मिळणार आहे.